News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
श्री राहुल आहेर.
मी
मी काशीनाथ सोनाबाई महादू दाते, दोनशे चोवीस पारनेर विधानसभा मतदारसंघ, पारनेर नगर मतदारसंघ मतदारसंघ विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे दा- स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम.
श्री बाबूराव कदम कोहळीकर, श्री राजेश पवार, श्री राम कदम, डॉक्टर राहुल आहेर.